मित्रांनो नमस्कार. मी आज आलोय अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यामधील देवळाली प्रवरा या ठिकाणी आणि या देवळाली प्रवरा या ठिकाणी खूप सुंदर असा यात्रोत्सव या ठिकाणी भरत आहे. आपण येथील ग्रामस्थ मंडळी आहेत, तर त्यांना भेटून या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं वार्तालाप करणार आहोत. तर चला आपण जाऊयात त्यांच्याकडे. नमस्कार मंडळी.
नमस्कार, नमस्कार.
आज 24 मार्च आहे आणि 25 मार्च पासून आज या देवळाली प्रवरा परिसरामध्ये खूप सुंदर असा यात्रा उत्सव भरत आहे. तर काय आख्यायिका आहे या यात्रा उत्सव संदर्भात, थोडी माहिती द्या ना आपल्या प्रेक्षकांना.
श्री समर्थ पवार पाटील महाराज यांचा यात्रा उत्सव ची परंपरा गेल्या 200 वर्षाची परंपरा आहे. परंपरा 200 वर्षाची आहेच, पण हे सर्व धर्मियांचं महाराष्ट्रातील 2 नंबर शिर्डीचे साईबाबानंतर समर्थ पवार पाटील महाराज यांचं देवस्थान आहे. इथं सर्व धर्मियांचं श्रद्धास्थान आणि भाविकांचे मोठ्या प्रमाणात नवस बोलले जातात. नवस बोलल्यानंतर पूर्वी महाराजांचं एक दैवी शक्ती प्राप्त होती त्या काळी. तर डॉक्टर वगैरे त्यावेळेस वैद्य हकीम हे असे कुणी नव्हतं त्यावेळेस. तर महाराजांच्या याच्यावर विश्वास ठेवून महाराजांना नाडी परीक्षणचा एक अनुभव होता. त्या आधारे ते लोकांचे दुर्धर आजार बरे होत असत.
आणि आजच्या या यात्रोत्सव जी काही आपली भक्ती आहे, तर जे भक्त लोक येत असतात, तर काय आजचं नियोजन कसं आहे, म्हणजे किती दिवसाचं नियोजन असतं आपल्याकडे?
यात्रा उत्सवाचं 5 दिवसाचं नियोजन आहे. 25 मार्च ते 29 मार्च या कालावधीमध्ये भरगस्त असे धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तर उद्या सकाळी 25 तारखेला 10 ते 11, 10 ते 12 वाजता मग उद्धव आपलं एक मिनिट, उद्या 25 मार्च सकाळी 10 ते 12 इंदुरीकर महाराज यांचे जाहीर हरिकीर्तन होणार आहे. त्यानंतर सायंकाळी 5 वाजता भाविकांचं गंगाजल आणण्यासाठी पुलतांब्याला प्रयाण होणार आहे. 26 तारखेला महाराष्ट्राचा रंग हा मुंबईतील कार्यक्रमाचे आयोजित केलेले आहे. तो कार्यक्रम रात्री 8 ते 11 वाजेपर्यंत या कार्यक्रमाचं वेळ ठरवण्यात आलेले आहे. 27 मार्च रोजी गुरुवारी सायंकाळी गावातून कावडीची भव्य अशी मिरवणूक आहे. त्यानंतर संध्याकाळी छबिना आहे. छबिन्यामध्ये महाराष्ट्रातील नामांकित बँड पथके.
रोषणाईकार यांचं कला, तसेच 5 वाजता महंत उद्धवजी महाराज
तर मित्रांनो, काही या ग्रामस्थ मंडळीमध्ये काही भक्त देखील आहेत, तर आपण त्यांना देखील विचारणार आहोत. तर काय आख्यायिका आहे आजच्या या देवस्थानच्या बद्दल, थोडी माहिती द्या ना आपल्या प्रेक्षकांना.
श्री समर्थ बाबुराव पाटील महाराज यात्रा देवळाली प्रवरा शहरातील सर्व नागरिकांना कळवण्यात आनंद वाटतो की सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री समर्थ बाबुराव पाटील महाराज यात्रा उत्सव आपल्या सर्वांच्या देवळाली प्रवरा शहराच्या नागरिकांच्या सहकार्याने होत आहे. ही समर्थ बाबुराव पाटलाची यात्रा म्हणजे ही 200 वर्षाची परंपरा आहे. या ठिकाणी महाराजांचा अंगारा लावला तरी आपलं दुखणं नीट होत असे. या ठिकाणी श्री समर्थ बाबुराव पाटील महाराज यात्रा कमिटीच्या वतीने आपण काही दैनंदिन कार्यक्रम आयोजित केले आहे. या दैनंदिन कार्यक्रमामध्ये उद्या मंगळवार दिनांक 25/3/2025 रोजी सकाळी 10 ते 11 वाजेपर्यंत समाज प्रबोधनकार महाराष्ट्रातील इंदुरीकर महाराज यांचे जाहीर हरिकीर्तन होणार आहे. त्यानंतर 26 तारखेला 8 ते 11 संध्याकाळी रंग महाराष्ट्राचा. त्यानंतर 27 तारखेला आपल्या श्री समर्थ बाबुराव पाटील महाराज यांचे ढोल ताशेच्या गजरामध्ये गंगा स्नान. त्यानंतर दुपारी 4 वाजता श्री समर्थ बाबुराव पाटील महाराज यांचं पालखी पूजन श्री समर्थ आपल्या उद्धवजी महाराज मंडलिक यांच्या शुभ हस्ते होणार आहे. त्यानंतर 28 तारखेला महाराष्ट्रातील नामांकित मल्ल्यांचा कुस्त्याचा जंगी हंगामा होणार आहे. त्यानंतर 29 तारखेला लावण्याचा बारदार कार्यक्रम होणार आहे. तरी देवळाली प्रवरा शहरातील सर्व शहरवासियांनी या सर्व यात्रेचा आनंद घ्यावा अशी आपल्याला श्री समर्थ बाबुराव पाटील महाराज यात्रा कमिटीच्या वतीने नम्र विनंती. त्याचप्रमाणे आपल्या श्री समर्थ बाबुराव पाटील महाराज यात्रा कमिटीच्या वतीने 27 ते 28 तारखेला रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तरी ज्यांना रक्तदान शिबिरामध्ये भाग घ्यायचा असेल त्यांनी समर्थ बाबुराव पाटील महाराज मंदिर या ठिकाणी उपस्थित राहून रक्तदानाचा लाभ घ्यावा. यामध्ये महाराष्ट्रातील या यात्रेमध्ये महाराष्ट्रातील नामांकित राट पाळणे हे सर्व आपल्या पाहायला मिळणार आहे. तर या सर्व यात्रेचा आपण सर्व शहरवासियांनी आनंद घ्यावा अशी आपल्याला श्री समर्थ बाबुराव पाटील महाराज यात्रा कमिटीच्या वतीने नम्र विनंती.
तर अशा पद्धतीने मित्रांनो, खूप सुंदर असा खजिना, आपल्या भाषेत सांगायचं झालं तर एक मनोरंजन म्हणून रहाट पाळणे असतील, गुढीशेव असेल आणि ग्रामीण भागातला जो काही एक चांगला चाहता वर्ग असतो, एक यात्रा म्हणजे खूप चांगली मेजवानी असते. तर जरूर आपण या यात्रेचा आनंद लुटायचा आहे आणि श्री समर्थ बाबुराव पाटील महाराज देवस्थान यांच्या विनंतीला मान देऊन आपण सर्व भक्तांनी यायचं आहे असं आवाहन या संयोजकाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. पाहत राहा विविध घडामोडींसाठी आपला परिसर. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तसेच लाईक करा मित्रांनो. धन्यवाद.